नमस्कार.
चला पिंपरीकर बंधू भगिनींनो, गंगवाच्या मळ्यामधील केटी बंधाऱ्यावर दिवाळीच्या सुट्टीमध्ये पोहण्याचा मनसोक्त आनंद घेऊया. सर्वात पुढे ज्येष्ठ कार्यकर्ते भुवनराव गीते, त्यानंतर प्राध्यापक विलासराव गीते, त्यानंतर इंजिनियर अक्षय गीते. पोहण्याच्या तयारीत येताना टॉवेल, चड्ड्या बिड्ड्या सगळं, आणि आमची मुन्नी कुत्री पण त्यांच्या पाठोपाठ आलेली आहे. आता बबनराव विलासरावचा आधार घेऊन उतरत आहेत, उतरलेले आहेत. हा बघा आमचा जलाशय, किती स्वच्छ सुंदर निर्भेळ पाणी. घेऊया आनंद पोहण्याचा.
बोल.
काठोकाठ पाण्यानं भरलेला जलाशय, पोहण्याची मजा, गावची मजा काही औरच. दिवाळीनिमित्त सुटीचा पुरेपूर उपभोग. आता पहिली उडी विलासराव आणि अक्षय पाणी तोडत आहेत. पाण्याच्या लाटा बघा कशा छान छान तयार होत आहेत. विलासराव आता काठाकडे प्रवास करत आहेत, त्यांच्या जोडीला अक्षय इंजिनियर. आणि ही मजा काही औरच. यामुळेच म्हणतात गड्या आपला गाव बरा, किती तो आनंद अवर्णनीय. यानंतर मी स्वतः उलट पोहण्याचा प्रयत्न केला, आता सुलट पोहण्याचा प्रयत्न करत आहे. नमस्ते केलेले आहे तुम्हाला सर्वांना.
हां.
आता माझाही प्रवास काठाकडे सुरू झालेला आहे.
काय सोबत?
मित्रांनो, वय झाल्यामुळे दमछाक होते पोहताना, परंतु मजा ही मजाच आहे. अक्षय इंजिनियर आमच्यात सगळ्यात छोटा, त्याला काही अजून थकवा येत नाही आहे. यानंतर संपतराव यांची उडी फसलेली आहे, पोटावर उडी मारली, प्रचंड पाण्याचा प्रहार लागलेला आहे. आणि बबनराव आता उलटं तरंगण्याचा आम्हाला प्रात्यक्षिक दाखवत आहेत.
हां.
निश्चलपणे पाण्यात कसं तरंगता येतं याचं प्रात्यक्षिक बबनराव दाखवत आहेत. आणि हा एक छान प्रयोग आहे. संपूर्ण श्वासोच्छ्वास रोखून शरीर निश्चल अवस्थेमध्ये पाण्यावर तरंगता येतं याचं हे प्रात्यक्षिक. विलासराव. यानंतर पुढची जी धमाल आहे, पुन्हा एकदा विलासराव उडी मारत आहेत. यानंतर पुढची जी धमाल आहे, सैराट पिक्चरची ॲक्टिंग करण्यात येत आहे.
काय करते पोरं?
सैराट पिक्चरची ॲक्टिंग वाकड्या पहिल्यांदा येत आहे, त्यानंतर फेगड्या येत आहे, त्यानंतर विलासरावची सेपरेट ॲक्टिंग आहे. अशा प्रकारे उड्या मारलेल्या आहेत.
हा ना. आपण आमचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.